राम राम मंडळी. मंडळी, एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा आहे की नाही? काल सर्वांनी आनंदाने मतदान केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. मोठ्या प्रमाणात मतदान झालं. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 65.1% मतदान झालेला असा अंदाज निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळतो. अनेक ठिकाणी कमी जास्त झालेलं आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ 80.89%, 79% मतदान झालेलं आहे. जवळजवळ 9,000 मतदान आहे, 9,000-9,500, त्याच्यापैकी 80-81% मतदान आमच्या गावामध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा खेड्यापाड्यांनी पुष्कळ मतदान झालेलं आपण बघितलं असेल. तर मागच्या निवडणुकीपेक्षा ह्या निवडणुकीमध्ये बरंचसं जादा 2-4% मतदान जास्त झालेलं आहे. आता ह्या मतदान जास्त झालेल्या टक्क्याचा फायदा कोणत्या पक्षाला मिळतो, महायुतीला मिळतो का महाविकास आघाडीला मिळतो, हे 23 तारखेला आपल्याला कळणार आहे मित्रांनो. काल मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर 6, 6:30च्या पुढं एक्झिट पोल यायला सुरुवात झाली, आपण पण बघितलं असेल. आणि एक्झिट पोलने आणखीन गोंधळ वाढवला मित्रांनो. प्रत्येकाच्या मनामध्ये कोणाची सत्ता येईल, कोण निवडून येईल, कोण काय येईल, प्रत्येकाला अपेक्षा असते की आपण ज्याला मतदान केलं तो उमेदवार निवडून येईल का नाही हे पाहण्याची. तर एक्झिट पोलमध्ये बरेचसे आकडे संभ्रमित करणारे आपण बघितले असेल. जे काय 7-8 सर्वे आपण बघितला असेल, एक्झिट पोल बघितला असेल, त्यामध्ये जवळजवळ सर्वांना महायुतीची सत्ता परत येते असं दाखवण्यात आलेलं आहे. आता त्यामधलं अंतर पण 10-15 जागेचा फक्त आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचे मतदार मोठे कन्फ्यूज झालेले आपण बघितलं असेल. आता जे काय एक्झिट पोलवर ज्याला जास्त जागा दाखवला जातो तो आनंदित होतो, जो कमी दाखवतो तो नाकारतो. आमची सत्ता येणार. तर महाविकास आघाडीचे सगळे नेते सांगतात की एक्झिट पोल फेल होणार आहे किंवा काय जे असेल ते फेल होणार आहे आणि आमची सत्ता परत येणार आहे. तसेच महायुतीचे नेते सांगतात की एक्झिट पोलनुसार जरी आहे तर त्याच्यापेक्षा जास्त जागा आम्हाला मिळणार आहे. आता या सगळ्यांचा उहापोह आपल्याला 23 तारखेला कळणार आहे. सगळ्यांचे आकडेवारी 23 तारखेला एक्झॅक्ट आपल्याला कळणार आहे, कोणाची सत्ता येईल, कोणाची काय येईल. आणि ह्यामुळं <clears throat> आणि एक्झिट पोलवर लोकांचा विश्वास राहिला नाही, कारण लोकसभेमध्ये आपण बघितलं भाजपाला पार 400 पर्यंत नेऊन ठेवलं, 350-400 जागा एक्झिट पोलमध्ये सुद्धा, आणि अवघ्या 240 जागेवर भाजपाला समाधान मानावं लागलं. त्याचप्रमाणे हरियाणामध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका झाल्या, त्यात सुद्धा एक्झिट पोल किंवा तो काय ओपिनियन पोल फेल झालेला आपण बघितला असेल. त्यामुळं सर्वसामान्य जनतेचा म्हणा किंवा राजकीय नेत्यांचा म्हणा, राजकीय विश्लेषकांचा म्हणा, ह्या एक्झिट पोलवर विश्वास ठेवायला कोणाची खात्री नाही की खरंच त्याप्रमाणे होईल का काय. आणि ज्या 80, 90, 2000च्या कालामध्ये एक्झिट पोलवर इतका प्रचंड विश्वास जनतेचा होता, तेवढा विश्वास आत्ता राहिलेला नाही, एवढं बाकी निश्चित आहे मित्रांनो. आणि प्रत्येक व्यक्तीला अपेक्षा असते की आपण केलेल्या मतदानाप्रमाणे आपली सत्ता त्या पक्षाला सत्ता यावी. तर सगळ्या जनतेचं मत कैद झालेलं आहे मतदान यंत्रणामध्ये. 23 तारखेला ते खुलणार आहे. पण एक्झिट पोलने जी काय हवा निर्माण केली मित्रांनो, त्यामुळे दोन्ही गटामध्ये धाकधूक वाढलेली आहे. महाविकास आघाडीचे नेते तर सातत्याने तो एक्झिट पोल नाकारताना आपल्याला दिसत असेल आणि याच्यामधून अनेक प्रश्न उद्भवणार आहे मित्रांनो. आता मतदारांनी काम केलं, त्यांचं काम केलं, त्यांचं पवित्र मतदान त्यांनी केलेलं आहे आपल्या आवडत्या पक्षाला, आपल्या आवडत्या उमेदवाराला, आणि निवडून येण्याची गॅरंटी पण ते सांगतात. तर या सगळ्या एक्झिट पोलमध्ये काय होईल काय नाही याची धाकधूक पार ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यातल्या शेवटच्या व्यक्तीपासून राजकीयातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत लोकांच्या मनामध्ये धाकधूक आहे. एक्झिट पोलने जी हवा निर्माण केली की महायुतीची सत्ता परत येते आणि त्यामुळं आणि महाविकास आघाडी सत्तेपासून थोडीशी दूर राहते. आता परत एकदा आपल्या नशिबी तोडफोडचं राजकारण येते काय, 5 वर्ष आपण बघितलं याची सत्ता येते का तिची सत्ता जाते. म्हणजे ही जी निवडणूक आहे मित्रांनो, म्हणजे इतकी मतदारांना कन्फ्यूज करून गेलेली आहे का नेमकी मतं द्यायची कोणाला, हा एक मोठा प्रश्न आहे. आता याच्यातून परत जर महायुतीची सत्ता आली तर जे काही शेतकरी नाराज आहे किंवा महाविकास आघाडीने जे काही वेगवेगळे नॅरेटिव्ह उभे केलेले होते, गद्दारी, खोके आणि स्वाभिमान, हे शरद पवारचा पक्ष फुटलेला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला, आम्हाला कशी गद्दारी भवलेली, यांनी कशी गद्दारी केलेली, आमच्या पक्षात राहून मोठे झाले आणि तिकडे मोठा मलिदा मिळाला म्हणून तिकडे गेले, हे जे काही नॅरेटिव्ह उभं करण्यात आलेलं आहे ते सगळं फेल जातं काय अशी शंका येते. परंतु ह्यामधून एक बाकी निश्चित आहे मित्रांनो, या सगळ्या एक्झिट पोलमधून म्हणा किंवा याच्यातून जे काही राजकीय विश्लेषक बातम्या सांगतात, एकंदरीत जे काही राजकीय तज्ज्ञ आपले आपले मतं सांगतात, त्याच्यातून एक बाकी निश्चित आहे मित्रांनो की ह्या निवडणुकीमध्ये भाजपा सगळ्यात मोठा पक्ष असणार आहे. तर त्यांची जागा काही जण 85 सांगतात, काही जण 110 सांगतात, काही जण 92 सांगतात. आता 23 तारखेला ते स्पष्ट करणार आहे, पण होणार आहे. परंतु यामधून एक निश्चित की ह्या निवडणुकीमध्ये भाजपा सगळ्यात मोठा पक्ष असणार आहे, तो 100च्या जवळपास जाऊ शकतो. काँग्रेस 2 नंबरवर राहणार आहे, त्यांना 50 ते 60 जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. शरद पवार साहेबांच्या पक्षाला 35 ते 40च्या आसपास जागा मिळणार आहे, पण 45 ते 50 जागा मिळणार आहे शरद पवारच्या तुतारी गटाला. राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाला 15 ते 20 जागांचा अंदाज दिलेला आहे. शरद पवार उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला 35 ते 40 अंदाज दिलेला आहे आणि शिंदे साहेबांच्या पक्षाला 35 ते 40 असाच अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. म्हणजे काय गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. जे जे काही रिजन वाईज सर्वे त्यांनी सांगितला, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र यावर कोणाचा होल्ड आहे ह्या निवडणुकीमधून आपल्याला दिसणार आहे. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पक्षाचं प्राबल्य आपल्याला दिसून येतं मित्रांनो. कोकण, मुंबई, ठाणे, कोकण जर झालं तर शिवसेनेचा प्रभाव आहे, परंतु तिथे शिवसेनेचे 2 फाड झालेले आणि ह्या एक्झिट पोलमध्ये शिंदे साहेबांनी बऱ्यापैकी तिथं गेन घेतलेला आपण बघितलं असेल, म्हणजे एक्झिट पोलमध्ये म्हणतो मी. आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचं शरद पवार साहेबांचा गट आहे, या सगळ्यांना माहिती आहे. तिथं काय होईल, तिथं लढाई तर अजितदादा आणि शरद पवार साहेब यांच्यामध्येच आहे. यामध्ये कोणाची सीटं निवडून येतात हे पण महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट म्हणजे अजितदादांचा गट असो किंवा पवार साहेबांचा गट असो, मोठे पवार साहेब, हे फक्त सरंजामशाही म्हणजे जे काही मोठे मोठे कारखानदार आहे, मोठे लोक आहे, मराठा लॉबी आहे, यांना तिकीट दिलेलं आपण बघितलं असेल आणि त्यांचं ते वर्चस्व ते आहे. प्रत्येकजण स्वतःचा सुंबा सांभाळण्यात व्यस्त आहे, त्यामुळं तिथून कोण निवडून येतं ही पण मोठी उत्सुकता आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांना मोठा गेन दाखवलेला गेलेला आहे त्या एक्झिट पोलमध्ये. मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टरने थोडं काम केलेलं आपल्याला दिसून येतं, तिथं पण भाजपला थोडासा फटका बसताना दिसून येतो. महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांचा मोठा होल्ड आपल्याला दिसून येतो. मराठवाडा आणि विदर्भामध्ये खरी लढत विदर्भामध्ये काँग्रेस आणि भाजपचीच आहे आणि तिथं अनेक प्रकारचे प्रश्न आहे, शेतकरी नाराज आहे, अनेक प्रकारचे प्रश्न भाजपच्या विरुद्ध जाणार आहेत. तरी सुद्धा भाजपाने तिथे जर गेन केला असेल तर मोठी आश्चर्याची गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे एक्झिट पोलने जे काही आकडे सांगितले त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा ही पण शंका येते. कारण एक्झिट पोल आपण बघितलं 2 वेळेस फेल झालेले आणि जे काय वातावरण सध्या आपण बघितलं मागच्या 2.5 वर्षापासून महायुतीच्या विरुद्ध किंवा मराठा आंदोलन म्हणा, शेतकरी आंदोलन, शेतकऱ्यांच्या महागाईच्या प्रश्नासंदर्भात किंवा दुधाच्या दरवाढी संदर्भात जे काही वेगवेगळे प्रश्न उभे केले होते विरोधी पक्षांनी म्हणजे महाविकास आघाडी, त्याला जर जनतेने प्रतिसाद दिला नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ भाजपाने जी काही चूक केली होती लोकसभेमध्ये त्याची दुरुस्ती ह्या निवडणुकीमध्ये भाजपाने केलेली आपल्याला या एक्झिट पोलमध्ये तरी दिसून येते. आता निवडणुकीचा निकाल काय लागतो त्याच्यावर सगळे गणित अवलंबून आहे. जे काही जादा टक्केवारी मतदान झालेलं आहे त्याचा मोठा प्रभाव पडणार आहे. जे काही फडणवीस साहेब सातत्याने आपल्या लोकसभेचा पराभव झाल्यानंतर सातत्याने सांगतात की आमच्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अवघे 2 लाख मतदानाचा फरक आहे आणि ते फरक काढण्यासाठी त्यांनी एक्स्ट्रा मेहनत घेतलेली आपल्याला दिसून येते. RSS जी काय राष्ट्रीय सेवक संघ जी भाजपची मातृसंस्था आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली आपण बघितलं असेल. म्हणजे अशी जी काही वेगवेगळ्या फॅक्टरमध्ये ही निवडणूक झालेली आहे त्याच्यातून काय निकाल लागतो याची मोठी उत्सुकता लागलेली आहे. आणि एक्झिट पोलने तर त्याच्यावर आणखीन संभ्रम वाढवलेला आहे आपण बघितलं असेल. जर सगळं जर महायुतीच्या विरुद्ध जात असेल आणि तरी महायुतीचा विजय होत असेल तर महाविकास आघाडी आपल्या मतदान यंत्रणावर शंका घेणार आहे, हे बाकी निश्चित आहे मित्रांनो. आता परत एकदा अंधारेबाई, राऊत साहेब किंवा स्वतः पवार साहेब काय आक्षेप घेतात हे पाहण्याचे मोठं मोठं मनोरंजक असणार आहे. परंतु महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडी म्हणा, यांनी जे काय मतदान यंत्रावर शंका उपस्थित केली ना, ती काय जनतेने स्वीकारलेलं दिसत नाही मित्रांनो. म्हणजे त्यांची जी काय दुटप्पी धोरण आहे, ते निवडून आले ते मतदान यंत्रणा क्लिअर, किंवा भाजप जिंकलं तर मतदान यंत्रणा त्यांनी काहीतरी गडबड केलेली, ही जी काय शंका कुशंका उपस्थित केली जाते त्याला जनतेने थारा दिलेला नाही आतापर्यंत तरी. कारण त्यांची विश्वासार्हता त्या मुद्द्यावर संभ्रमित झालेले आपण बघत असाल मित्रांनो. या सगळ्या गोंधळाच्या वातावरणामध्ये एक्झिट पोलनी महायुतीला कौल दिला आणि सगळी जनता संभ्रमित झाली. आता परत जर महायुतीचं सरकार आले तर परत मनोज जरांगे काय करणार आहे किंवा शेतकऱ्यांच्या भावाचा प्रश्न, दुधाच्या भावाचा प्रश्न परत मोठ्या प्रमाणात उभा राहणार आहे. म्हणून ही जी काय गोंधळाची परिस्थिती ही 23 तारखेपर्यंत अशीच राहणार आहे मित्रांनो. आणि 23 तारखेनंतर जे एक्झिट कोण निवडून येतं, किती सीटं मिळतात, किती जागा कमी पडतात, का महायुतीला स्पष्ट बहुमत मिळतं की महाआघाडीला स्पष्ट बहुमत मिळतं, याच्यावर सर्व गणित आहे. कोणाला किती जागा मिळतात का परत फोडाफोडी आपल्या नशिबी येते, हे पण मोठी उत्सुकतेचा विषय असणार आहे मित्रांनो. परंतु एक्झिट पोलवर माझा एवढा काही विश्वास नाही. तुमचा किती की मित्रांनो हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. एक्झिट पोलवर जे काही तमाम जनतेचा विश्वास झालेला आहे यासाठी काहीतरी ह्या लोकांनी काहीतरी करायला हवं. परंतु तुमचा किती विश्वास आहे मित्रांनो हे पण तुम्ही सांगू शकता. माझा तर काही एवढा 100% विश्वास नाही, कारण जे 2-3 एक्झिट पोल म्हणा किंवा महापोल काय ओपिनियन पोल फेल झालेले, तसंच हा पण होतो काय. आणि जनतेचं किंवा आता उमेदवारांचं जर त्यांचं म्हणणं तर आपण ग्राह्य धरू शकत नाही, ते आपले आपलेच विजय दाखवणार आहे, विजय सांगणार आहे. पण जनतेचा खरा कौल 23 तारखेला कळणार आहे, त्या कौलची आपण वाट पाहू आणि जी काय सत्ता येईल कोण जी काय निकाल येईल त्याच्यावर आपण उहापोह करू मित्रांनो. उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की कमी जास्त सीटं झाल्यानंतर कोणाची गोची होणार आहे, कोण किंग मेकर ठरणार आहे, हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. अजितदादांकडे सध्या आत्तापासूनच सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, ती कोणती काय करतात की आपले बारामतीचे काका परत काही गेम खेळून परत मागच्या सारखंच काय उटपटांग राजकारण पाहायला मिळतं काय, ही पण मोठी शक्यता आपल्याला पाहायला मिळणार मित्रांनो. असो विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मतदान केलेल्या सर्वांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद.